जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची काही जनसंवाद यात्रा या ठिकाणी चालू आहे. आमचा त्या कुठल्याही कार्यक्रमाला पक्षाचा त्यांचा अजिबात विरोध नाही. त्यांनी जराव करावं, शेवटी पक्षाचा कार्यक्रम तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आज आम्हाला या ठिकाणी असं कळालं, काल BDOने आणि तहसीलदारांनी सांगितलं की ही शासकीय मिटिंग पर्यटनचा आढावा त्या ठिकाणी होणार आहे. तेव्हा का तो बोर्ड वाचा, पर्यटन जुन्नर तालुका आढावा मिटिंग. आणि ती जर मिटिंग घेत असेल तर आतमध्ये जाऊन बघा, तिथं मुख्यमंत्र्याचा फोटो नाही, उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही, पर्यटन मंत्र्याचा फोटो नाही. आणि जर पालक तुम्ही मंत्री आहात तर आमचे तुम्ही पाल्य आहात, आम्हाला सुद्धा विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आम्हाला
प्रशासनाने तुम्हाला याबद्दल इन्फॉर्म केलं नाही का? तुम्हाला काय बोलवण्याचं काही निवेदन दिलं?
अजिबात नाही. आता मला BDO, तहसीलदार हे शासनाचा पगार घेतात का यांचा पगार घेतात हे पहिले खरं आम्हाला क्लिअर केलं पाहिजे. हे जर त्यांचा पगार घेऊन कामं करत असतील तर अडचण नाही, त्यांनी पण BDOनी आणि तहसीलदारांनी त्या ठिकाणी जाहीर करावा.